विवेक संकट आणि विवेकाचे संकट. सो विवेक संकट म्हणजे असा एखादा माणूस जो निहत्ता कमीना माणूस आहे की त्याला नैतिक अनैतिक मधला फरकच कळणार नाही. विवेकाचे संकट म्हणजे असा माणूस की ज्याच्यात नैतिकता पूर्ण विकसित झालीये आणि त्याला कळतंय की ह्या योग्य अयोग्यमध्ये फरक काय, दोन योग्य गोष्टीमध्ये अतियोग्य काय किंवा दोन अयोग्य गोष्टींमध्ये कमी अयोग्य काय, आणि हे कळतं म्हणजे ते झालं विवेकाचे संकट. सो विवेक संकट आणि विवेकाचे संकट. सो विवेक संकट म्हणजे विवेकच जन्माला आला नाही. सो अशा खूप सारे टर्म आहेत. सो चे शब्द असेल ना तर समजायचं ती चांगली गोष्ट आहे. विवेकाचे संकट चांगली, नीतिमत्तेचे संकट चांगली, ओके, नैतिकतेचे संकट चांगली गोष्ट आहे, मूल्यांचे संकट चांगली गोष्ट आहे. मूल्य संकट म्हणजे असा माणूस म्हणजे एकदम निर्लज्ज, आपल्या मराठी भाषेत म्हणू शकतो की ज्याच्यात मूल्य कुठलं जन्मालाच आलं नाही, ज्याला नैतिक अनैतिक मधला फरकच कळत नाही, ते झालं मूल्य संकट. पण ज्याला दोन नैतिक गोष्टींमध्ये अतिनैतिक काय किंवा दोन अनैतिक मध्ये कमी अनैतिक काय हे कळत नाही, ओके, म्हणजे ते झालं मूल्यांचे संकट. त्याला नैतिकता कळाली आहे, जास्त नैतिक काय करू ते ठरवण्याचं संकट.